तर आपल्यासोबत अभ्यासक दा कृ सोमण हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे खूप खूप जय महाराष्ट्रमध्ये. आणि बाप्पाचं विसर्जन आज होत आहे आणि बाप्पाच्या विसर्जनाची देखील एक कथा असते. कधी विसर्जन केलं जावं, कशा पद्धतीने विसर्जन केलं जावं, यामागे देखील शास्त्र असतं, हे आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
हो, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं मूर्तीचं विसर्जन आपण करतो. आपल्याला माहिती आहे, ही पार्थिव गणेश मूर्ती म्हणजे पृथ्वीचं पूजन असतं, त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून देवत्व आणलं जातं आणि मूर्तीचं विसर्जन करण्यापूर्वी देवत्व काढून घेतलं जातं उत्तर पूजा करून आणि बाप्पाला निरोप दिला जातो.
जी जी
अर्थात अनंत चतुर्दशी आणि गणपती मूर्तीचं विसर्जन याचा काहीही संबंध नाही. अनंत चतुर्दशीच्या शेवटी दिवशी का करतात, तर कधी कधी पौर्णिमेला महालयारंभ असतो, म्हणजे श्राद्ध पक्ष.
सोमण सोमणजी, तर तुम्ही बोलत होतात विसर्जनासाठी नेमकी कोणती पद्धत असते?
हो, अनंत चतुर्दशी आणि गणेश मूर्ती विसर्जनाचा तसा संबंध नाही.
जी
मग अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश मूर्तीचं विसर्जन का करतात असा प्रश्न मनात येणं साहजिकच आहे.
जी
याचं कारण म्हणजे पौर्णिमेला कधी कधी श्राद्ध पक्ष सुरू होतो, म्हणजे कधी कधी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी पौर्णिमा संपते आणि अपराह्नकाली प्रतिपदा असते, कृष्ण प्रतिपदा, त्यामुळे प्रतिपदा श्राद्ध असतं.
जी
आणि उद्याच बघा ना, उद्याच प्रतिपदा श्राद्ध आहे, म्हणजे श्राद्ध पक्ष उद्यापासून सुरू होतोय खरा.
जी
म्हणून आज हा शेवटचा दिवस आहे, म्हणून आज संपूर्ण दिवस अनंत चतुर्दशी असेपर्यंत वगैरे नाही, आज संपूर्ण दिवस गणेश मूर्तीचं विसर्जन आपल्याला करता येतं. एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, सण उत्सव हे पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी असतात, प्रदूषण करण्यासाठी नसतात.
जी
त्यामुळे ग्रीन गणेश, विशेषतः इको फ्रेंडली गणेशोत्सव असा साजरा करायला पाहिजे. सामाजिक कार्यक्रम असे ठेवायला पाहिजे, आरोग्य विषयक किंवा सामाजिक. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आज गणेश मूर्तीला निरोप देताना, बाप्पाला निरोप देताना म्हणतो आपण गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
जी
तसा पुढच्या वर्षी तो खरोखरच अकरा दिवस लवकर येणार आहे. पुढच्या वर्षी गणेशाचं बाप्पाचं आगमन बुधवार सत्तावीस ऑगस्टला होणार आहे, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
जी
त्यामुळे बाप्पा सर्वांचं गाऱ्हाणं ऐकणार आहे आणि अकरा दिवस अगोदर सत्तावीस ऑगस्टला येणार आहे. यावर्षी पाऊस जसा चांगला झाला तेव्हा बाप्पाला निरोप देताना सर्वत्र पा-, पावसाची म्हणजे पाण्याची टंचाई नाही आहे, पाऊस चांगला पडला, तसाच पुढच्या वर्षी पण पडो अशी प्रार्थना करूया.
जी जी
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वांचं आरोग्य चांगलं राहू. आणि जसा बाप्पा चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती आहे, तसा विद्या आणि कला यांचा प्रचार भारतामध्ये हो आणि वैज्ञानिक प्रगती हो भारताची, अशी आपण गणेशाच्या प्रती प्रार्थना करूया.
जी अगदीच अगदीच. धन्यवाद सोमणजी तुम्ही या दिलेल्या विश्लेषणासाठी.